नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेलला पाहिलं, अगदी बरोबर आहे. आज आपण फक्त एक बटाटा वापरून आणि बटाटा असेल तुमच्याकडे तर ही रेसिपी तुम्ही आजच करून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. खास करून लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. झटपट होते आणि सर्वांच्या आवडीची आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा, इथे एक बटाटा घेतला, स्वच्छ धुवून घेतला. सुरुवातीला साल काढून अगदी पाण्यामध्ये पहा व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे आणि हा बटाटा पाण्यामध्येच आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता पुढे पहा, आपल्याला कोथिंबीर घ्यायची, एक मूठभर इतकी कोथिंबीर घेतली, ती सुद्धा स्वच्छ आपल्याला पहा धुवून घ्यायची आहे. निवडूनच ठेवलेली होती मी, मग तिला थोडंसं धुवून घेतलं. आता पहा पूर्ण कोरडी करून घ्यायची आणि कोरडी करून घेतली की इथे आपल्याला ही अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. मूठभरच कोथिंबीर घ्या, जास्त काही कोथिंबीर घ्यायची गरज नाही. तर आता पहा, एक बटाटा किसून घेतलेला तो साईडला ठेवून दिला. आता ही कोथिंबीरसुद्धा आपण छान अशी बाजूला ठेवून देऊया. आता छोटंसं वाटण करूया एक मिक्सरच्या भांड्यामध्ये. 5 ते 6 मिरच्या घेतलेत पहा इथे मी, त्या कट करून घातल्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या घातल्या. आता 1 चमच इतकं जिरं घालून घ्यायचं पहा आणि हे आपल्याला अगदी जाडसर असं छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हे मिरचीचं वाटण आपण तयार करून घेतलं, साईडला ठेवून दिलं. आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं, 1 चमच इतकं तेल घालून घेतलं. सोबतच अर्धा चम्मच इतके जिरे घालून घ्यायचे, मोहरी घालून घ्यायची. छान जिरं मोहरीची खमंग फोडणी झाली की त्याच्यामध्ये 1 चमच इतके तीळ घालून घ्यायचे. सोबतच हिंगसुद्धा घालून घेतला आहे. तीळ आवर्जून घाला, चवीलासुद्धा खूप छान लागतं आणि थंडीसुद्धा आहे, त्याच्यामुळे तिळाचा वापर आवर्जून आपल्या पदार्थामध्ये व्हायलाच हवा. सोबतच आपण बघा, तीळ परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण वाटण, हिरवं वाटण बनवून ठेवलं होतं ते घालून घेतलं, छान परतून घेतलं, कच्चापणा दूर होईपर्यंत अगदी. तर त्याच्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यामध्ये पहा हळद घालायची, एक पाव चमच इतकी हळद घालून घेतली आणि जो बटाटा आपण पाण्यामध्ये किसून ठेवलेला होता त्याचं पूर्ण पाणी काढून टाकलं, निथळून घेतला पूर्ण बटाटा, अगदी व्यवस्थित पिळून घेतलेला आहे पहा हा किस, आणि तो घालून घेतला, छान परतवून घ्यायचा. आणि लगेचच त्याच्यामध्ये अर्धा चमच इतका ओवा घेतला आहे हातावरती चोळून, तो सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. बटाटा व्यवस्थित अगदी शिजावा, तर त्यासाठी आपल्याला पहा इथे पुढे प्रोसेस करायची आहे. पण त्या अगोदर जी कोथिंबीरसुद्धा आपण घेतली होती की नाही, तर ती कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायची, व्यवस्थित तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. अगदी पहा इथे बटाटा आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता पहा आपल्याला पुढे काय करायचं आहे, तर छान अशी दाबून दाबून छान मिक्स करून घेतली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं ते म्हणजे पाणी. तर पहा इथे आता मी ह्याच्यामध्ये एक ग्लासला थोडंसं कमी म्हणजे पाऊण ग्लास इतकं मी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. पण अजून थोडंसं मला वाटलं की थोडंसं जास्त बनवावं म्हणून त्यासाठी थोडंसं मी जास्त टाकलेलं आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे बनवू शकतात, कमी जास्त पाणी तुम्ही करू शकता. तर बघा चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमच इतकं बेसन घालून घ्यायचं सुरुवातीला. त्याच्यानंतर मी इथे घातलेलं आहे ते म्हणजे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, ते सुद्धा 2 चम्मच घातलं आहे आणि तांदळाचं पीठसुद्धा 2 चम्मच घातलेलं आहे. आता ही सर्व पीठं आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत पहा आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर पातळ थोडंसं मिश्रण वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं किंवा मग बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ कोणतंही पीठ तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकतात. तर बेसनचं पीठ घातलं आहे त्याच्यामुळे गाठी गुठळ्या होण्याची शक्यता आहे. तर तुम्ही छान अगदी चमच्याच्या मदतीने ज्या पद्धतीने आपण पिठलं बनवून घेतो अगदी गाठी गुठळ्या मोडून त्या पद्धतीनं छान अगदी व्यवस्थित एकजीव करून सर्व पीठ घ्यायचं आहे पहा. तर व्हिडिओत दिसतंय तुम्हाला या पद्धतीनं पूर्ण गाठी गुठळ्या मोडून घेतलेत आणि छान दाबून दाबून व्यवस्थित आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पीठ तयार करत असताना छान असं घट्ट तयार झालं पाहिजे. इथे तुम्हाला सुरुवातीला जरी थोडंसं लूज वाटत असलं तरी झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित अगदी बारीक गॅसवर ठेवून दिलं की छान घट्ट होतं पीठ. तोपर्यंत आपण एका ताटाला इकडे तेल लावून घेऊयात. तर ताटाला पहा तेल लावून घेतलेलं आहे. आता इकडे 3 ते 4 मिनटंसुद्धा झालेली होती. आता त्याच ताटामध्ये पहा मी तेल लावलेल्या ताटावरतीच मी थोडेसे तीळ पसरून घेतलेले आहेत आणि हे जे मिश्रण आहे पहा घट्ट झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून द्यायचा आणि जे मिश्रण आहे ते गरम गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये काढून टाकायचं आहे. तर पहा इथे ताटामध्ये घातलेलं आहे मिश्रण, व्यवस्थित हे सुद्धा सर्व काढून घ्यायचं. जर चमच्याचा वगैरे लागला असेल चमच्याला तर ते सुद्धा या पद्धतीने स्पॅच्युलाने काढून घ्यायचं. आता तुम्हाला इथे वाटत असेल हा प्लास्टिकचे चम्मच आहे, पण हा प्लास्टिकचा नाही, सिलिकॉनचे जे चम्मच भेटतात ना तेच स्पॅच्युला हा आहे. तर या पद्धतीनं पहा इथे मी थापून घेते. तर मिश्रण अगदी एकसारखं थापून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतं त्यामुळे अशा पद्धतीनं स्पॅच्युलानं थोडंसं फिरवून घेतलं की अगदी व्यवस्थित सेट होतं आणि हातालासुद्धा मग चटके बसत नाहीत अजिबात. तर हे मिश्रण पहा अगदी थंड करून घ्यायचं आहे पूर्णपणे फॅनखाली. तर फॅनखाली ठेवलं होतं, पूर्ण थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत पहा. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये या पद्धतीनं तुम्ही वड्या कट करून घेऊ शकतात. तर आता मी इथे चौकोनी आकारामध्येच ह्या सर्व वड्या कट करून घेते पहा. जर तुम्हाला जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही याची म्हणजे बटाटा वगैरे हे सर्व पिठांची क्वांटिटी थोडीशी वाढवू शकतात. तर खूप छान या पद्धतीनं वड्या बघा निघालेल्या आहेत. इथे पहा दिसायला सुद्धा खूप छान तीळ लावले त्याच्यामुळे दिसतात. वरतून जरी थोडेसे तीळ टाकले ना तुम्ही तरीही चालू शकतं. तळाशी आपण तीळ घातलेलेच होते. तर कढईमध्ये पहा तेल गरम करून घेतलं.
कडकडीत गरम तेल झालं की गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम करूनच आपल्याला याच्यामध्ये हे सर्व वड्या टाकून घ्यायच्या आहेत पहा. आणि जेव्हा वड्या आपण टाकतो त्या लगेच आपल्याला चमचा लावायचा नाही, एक 3 ते 4 मिनिटांना ह्याला चमचा लावायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित सेट होतात. पीठ वगैरे अजिबात कुठेही तेलामध्ये यायचं सुटत नाही, व्यवस्थित तळल्या जातात आणि अगदी खायलासुद्धा खरपूस लागतात, क्रंची लागतात. तर इथे पहा मध्यम आचेवरतीच आपल्याला सर्व तळून घ्यायचे आहेत. अगदी शेवटपर्यंत कलर येईपर्यंत मस्त कुरकुरीत होतात, वरतून कुरकुरीत आतून मस्त जाळीदार आणि सॉफ्ट झालेले आहेत. तर काढून घेते पहा या पद्धतीनं आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर दुसरी बॅचसुद्धा मी इथे अशाच पद्धतीनं तळून घेते पहा. या पद्धतीनं तुम्ही यापूर्वी कधी ही रेसिपी करून पाहिली आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आता वड्या घालून घेतल्यानंतर पहा चमच्याच्या मदतीने एखाद 2 मिनिटानंतर हलवून घ्यायचं, लगेच चमच लावायचा नाही, कारण बऱ्याच वेळा काय होतं वडी तेलामध्ये टाकल्यानंतर सुटण्याची शक्यता असते. पूर्ण तेलामध्ये ना वडी फुटते आणि मग पूर्ण तेल खराब होतं. त्यापेक्षा थोडंसं पेशन्स ठेवून आपण तळून घेतलं की अगदी व्यवस्थित आपला पदार्थ बनतो, कोणताही असो. तर इथे ही सुद्धा बॅच पहा या पद्धतीनं मी सर्व तळून घेतलेली आहे. कलर पहा काय सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीने सर्व काढून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं अगदी थोड्या तरी प्रमाणामध्ये बनवून पहा, खूप मस्त होतात आणि झटपट होतात. विशेष म्हणजे मुलांना बटाट्याचा पदार्थ आवडतो आणि विशेष आपण याच्यामध्ये सर्व पिठं घातलेली आहेत, पौष्टिक होतात आणि खायलासुद्धा तितकंच भारी लागतात. आता हे तुम्ही सॉससोबत खावा किंवा मग असंही खाऊ शकता किंवा मायोनीजसोबत खाऊ शकतात, खूपच भारी लागतात. तर खूप छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत पहा आणि अजिबात तेलकट होत नाहीत. विशेष म्हणजे तेलामध्ये तळून घेतला तरीही चालेल किंवा मग तुम्ही शालो फ्राय केलात ना तरीही चालेल, तरीसुद्धा खूपच भारी होतात. तर आतून बघा काय सुरेख झालेले आहेत, अगदी पोकळ छान अशा मस्त झालेल्या आहेत, मऊसूत, वरतून क्रंची झालेत. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि आपली ही रेसिपी कुठून पाहत आहात, कोणत्या राज्यातून पाहता, कोणत्या गावातून, शहरातून, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. तोडूनसुद्धा तुम्हाला एक वडी मी दाखवलेली आहे आणि अजून जवळूनसुद्धा दाखवते पहा, खूप छान कलर आलेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करून व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ जेव्हा कधी मी अपलोड करेन तेव्हा त्याचंच नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझे कोणतेही व्हिडिओ तुम्ही स्किप करणार नाहीत. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या भेटू पुन्हा, तोपर्यंत.